जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आणणारी एक बातमी नुकतीच पुढे आली आहे. Uddhav Thackeray व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही लोकसभा जागांसाठी सेटलमेंट केल्याचे आरोप भाजप नेत्यांनी केले आहेत. ज्यानंतर न्यूज चॅनलपासून ते सोशल मीडियापर्यंत एकाच विषयाची चर्चा सध्या सुरू आहे. Uddhav Thackeray व एकनाथ शिंदे यांनी खरंच सेटलमेंट केली आहे का? तर याच प्रश्नाचे उत्तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शिवसेनेत बंड झाल्यानंतर Uddhav Thackeray व एकनाथ शिंदे यांच्यामध्ये मोठी दरी निर्माण झाली. मात्र या दोन्ही नेत्यांनी ठाणे व कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत सेटलमेंट केल्याचे आरोप भाजपच्या नेत्याने केले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. कल्याणमध्ये Uddhav Thackeray गटाने श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात उमेदवार दिला असून श्रीकांत शिंदे यांची निवडणूक सोपी करण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंसोबत सेटलमेंट करत ठाणे लोकसभा मतदारसंघात डमी उमेदवार दिल्याची चर्चा आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून उद्धव गटाचे राजन विचारे निवडणूक लढवत आहेत. तर याच मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मुळात ठाणे लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपला जाणार अशी चर्चा सुरू होती. मात्र शिवसेनेने नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर करून भाजपचा रोष ओढावून घेतला. ठाणे लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी जाहीर होताच स्थानिक भाजप नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली. कल्याण लोकसभेची जागा वाचवण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी Uddhav Thackeray यांच्याशी सेटलमेंट करून ठाकरे गटाच्या राजन विचारे यांच्या विरोधात कमजोर उमेदवार दिला आहे असा आरोप स्थानिक भाजपने केला आहे. मात्र या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसल्याचे दिसून येते. सध्या Uddhav Thackeray गटाकडून निवडणूक लढवणारे राजन विचारे हे एकेकाळी एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे सहकारी राहिले आहेत. शिवसेनेत बंड झाल्यानंतर राजन विचारे Uddhav Thackeray यांच्या बाजूने गेले. या घटनेने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र राजन विचारे यांनी Uddhav Thackeray यांची साथ सोडली नाही व त्यांना ठाणे लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं. आता एकनाथ शिंदे यांनी ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के यांना ठाणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करून अनेकांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. नरेश म्हस्के हे तुलनेने कमजोर आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघ पूर्णपणे एकनाथ शिंदे यांच्या जीवावर लढण्याचा प्रयत्न शिवसेनेचा असणार आहे. स्वतःचा बालेकिल्ला एकनाथ शिंदेंना गमवायचा नाही आणि म्हणून ते उद्धव ठाकरेंसोबत सेटलमेंट करून ठाणे लोकसभा मतदारसंघ दाव्यावर लावतील असे वाटत नाही. दुसरीकडे Uddhav Thackeray सुद्धा कुठल्याही परिस्थितीत एकनाथ शिंदे यांच्याशी हात मिळवण्यास तयार नाही असं एकंदर वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. शिवसेनेत बंडखोरी झाल्यापासून Uddhav Thackeray कायमच एकनाथ शिंदे यांच्या विरोधात कडक भाषा वापरत आलेले आहे.
Uddhav Thackeray यांना एकनाथ शिंदेचे निवडून आलेले खासदार पडण्यासारखे नाहीत आणि म्हणून ठाकरे यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर shivsena शिंदे गटाच्या विरोधात प्रचार सुरू आहे. राहिला प्रश्न भाजप नेत्याच्या आरोपाचा, तर ठाणे लोकसभेची जागा भाजपला न मिळाल्यानं स्थानिक कार्यकर्त्यांच्या व नेत्यांच्या मनात खदखद आहे हे आधीच स्पष्ट झालं आहे. आणि याच रागातून भाजप नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सेटलमेंटचे आरोप केलेत असं बोललं जात आहे. Uddhav Thackeray व एकनाथ शिंदे एकमेकांचं तोंडही बघणार नाही अशी परिस्थिती सध्या आहे. अशा परिस्थितीमध्ये Uddhav Thackeray एकनाथ शिंदे यांच्याशी सेटलमेंट करतील या आरोपात काही तथ्य वाटत नाही. एक सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्हाला याबद्दल काय वाटतं? Uddhav Thackeray व एकनाथ शिंदे यांच्यामध्ये खरंच सेटलमेंट झालं आहे का? आणि सेटलमेंट झालं असल्यास याचा कोणाला किती फायदा होणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.